कार्यामध्ये भगवान बाबा हनुमानजी तसेच महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे, त्यांना माझा प्रणाम. आपली सर्वांची आई उपस्थित आहे, यांना सुद्धा माझा प्रणाम. सर्व सेवक बंधू भगिनी बालगोपाल सर्वांना माझा प्रणाम. भगवंताचं पूजन झालं, महान त्यागी बाबा जुमदेवचं पुष्पमालेने स्वागत झालं. आपल्या समोर शब्दरूपी स्वागत सादर करीत आहे. हा स्वागत करीतो भगवान बाबा हनुमानजीचे, बाबा जुमदेवजीचे, सर्व मानवाचे.
स्वागत करीतो भगवान बाबा. आशीर्वाद लाभो आम्हा सर्व मानवाचे, बाबा दिले गीते सर्व मानवाचे. आशीर्वाद लाभो भगवान बाबा हनुमानजी के, बाबा दिले गीते. श्रम केले बाबानी तत्व मिळविण्याला, श्रम केले बाबानी तत्व मिळविण्याला, निष्काम कर्तव्यानी आले प्रकाशाला. तत्व शब्द नेम दिले मानव धर्माचे, करीतो आम्ही सर्व मानवाचे. आशीर्वाद लाभो भगवान बाबा हनुमान. सुखासाठी सेवक मार्गावर आला, सुखासाठी सेवक मार्गावर आला, मिळाली समाधानी सेवक सुखी झाला. विसरू नका होशन मनाने बाबाचे, स्वागत करीतो आम्ही सर्व मानवाचे. आशीर्वाद लाभो भगवान.
नावीन्य घडविले बहु समाजात.
नावीन्य घडविले बहु समाजात.
नावीन्य घडविले बहु समाजात.
नावीन्य घडविले बहु समाजात.
जसा कमळाचा फुल उगवतो चिखलात.
जसा कमळाचा फुल उगवतो चिखलात.
नावीन्य घडविले कार्य मंडळाचे, स्वागत करतो आम्ही सर्व मानवाचे.
सर्व सेवकाचे स्वागत करतो भगवान बाबा हनुमानजीचे, बाबा सर्व सेवकाचे.
विनामूल्य सेवा दिली दुखी गरिबाचा.
विनामूल्य सेवा दिली दुखी गरिबास.
विनामूल्य सेवा दिली दुखी गरिबाचा.
विनामूल्य सेवा दिली दुखी गरिबास.
विसरू नका हो तुम्ही बाबांच्या कृपेचा.
विसरू नका हो तुम्ही बाबाच्या कृपेचा.
काय म्हणते बाबा? बाबा काय म्हणतात? बाबांनी आम्हाला कशा करता तयार केलं? मानव धर्म जगवा मनने बाबाचे, स्वागत करीतो आम्ही सर्व मानवाचे.
स्वागत करतो भगवान बाबा हनुमानजीचे, सर्व सेवकाचे.
बाबा म्हणे नका होऊ तुम्ही भयभीत. बाबा म्हणे नका होऊ तुम्ही भयभीत.
बाबा म्हणे नका होऊ तुम्ही भयभीत.
भगवंताच्या चरणी ठेवोनिया
भगवंताच्या चरणी घेऊन
दुःख तेव्हाच दूर होणार आहे. एक लक्ष, एक चित्त, एक भगवान. दुःख नष्ट केले सर्व गोर गरिबांचे, स्वागत करतो आम्ही सर्व मानवाचे.
आशीर्वाद बाबा जुमदेवजीचे, सर्व सेवकाचे स्वागत करतो भगवान बाबा सर्व सेवकाचे.
कोणी म्हणतात मी पाहिलं नाही, बाबाने एकवीस हवन केले, बाबांनी सात हवन केले, मी पाहिलं नाही. हवन का केलं बाबांनी? त्या परमेश्वराला जागृत करण्याकरता बाबांनी थोडक्यात सोपं आणि साधं शब्दामध्ये आम्हाला समजून दिलं. पण आम्ही समजलो नाही, कारण की आम्हाला अधिकार मिळालेला आहे. स्वावलंबी जीवन जगण्याचा अधिकार बाबांनी आम्हाला दिला, त्याचा फायदा आम्ही सेवक लोक त्याचा दुरुपयोग करून झाला. बाबांनी त्या यमराजाला बोलावलं, तुम्ही सेवकाला बोलवलं नाही, यमराजाला काऊन बोलवलं? बाबाला आपलं परिचय द्यायचं होतं की सत्यशक्ती काय आहे. आणि म्हणून बाबांनी यमराजाला बोलवलं. नमस्कार माझ्या बाबा जुमदेवजीला, नमस्कार माझ्या बाबा जुमदेवजीला, कर्तव्य करुणी मिळविले जे का भगवंताला. ऐका हो दादा ऐका, ऐका हो दादा ऐका, ऐका हो दादा ऐका ऐका हो दादा ऐका.
नमस्कार माझा यमदेवजीला, नमस्कार माझ्या बाबा जुमदेवजीला. सव्य करुणी मिळविले एका बलवंताला. ऐका हो दादा ऐका, ऐका हो दादा ऐका, ऐका हो दादा ऐका, ऐका हो दादा ऐका.
आणि पाहती वेळ काळाची, बोलावून आणावे यमराजाची. बाबा काय बोले गोरखनाथाची,
काय बोले गोरखनाथाचे,
बाबा काय बोले गोरखनाथाची.
बाबा काय बोले गोरखनाथाचे.
यमराजाले यमराजाले हो बाबा पासी.
नमस्कार माझ्या बाबा जुमदेवजीला, नमस्कार माझ्या बाबा जुमदेवजीला. करुणी मिळविले एका बलवंताला. ऐका ओ दादा ऐका, ऐका ओ दादा ऐका, ऐका ओ दादा ऐका, ऐका ओ दादा ऐका.
बाबा काय बोले हो यमराजाला,
बाबा काय बोले ओ यमराजाला,
मुलाच्या गळ्यात फासा टाकला हो,
मुलाच्या गळ्यात फासा टाकला हो,
फासा काढून घ्या या वेळेला, फासा काढून घ्या
काढून घ्या वेळेला.
यम यमराज जर फासा काढला नाही तर काय होईल? आमच्या गळ्यात फासा होता, आम्ही अभागी होतो, आमच्या गळ्यामध्ये फासा होता. फासा कोणी काढला? फासा काढून घे यावे समयाला. यमराज आले, यमराज आले हो फासा काढण्याला. आ हो
नमस्कार माझ्या.
यमराजाला म्हटलं जर फासा काढलं नाही तुझी यमपुरी सुद्धा उलट करू. तेव्हा थरकाप सुटला हो यमराज.
आणि म्हणून आम्हाला तेव्हा बाबांनी त्या यमराजाला म्हटलं, थरकाप सुटला हो यमराजाची, आ
सुटला हो यमराजाची,
विनंती केली हो बाबा माझी, आ
विनंती केली हो बाबा पासी,
फासा काढितो मी या समयाती,
सकाळी तो मी समयाचे,
फासा काढितो मी या समयाती.
सकाळी तो मी समयाचे.
यमराज आले काय रे जेवायला, यमराज आले ओ बाबा पासी, आ ओ नमस्कार. तेव्हा फासा काढिला हो गळ्यातून, आ मुलगा बसला तेव्हा उठून, आ मुलगा बसला तेव्हा उठून, आ
मुलगा बसला तेव्हा उठून
बाईला काय बोलिले बाबाना,
आईला काय बोलिले बाबाना,
बाईला काय बोलिले बाबाना.
आईला काय बोलिले बाबाना.
बाई त्याचा मुलगा यमराजाने त्या मुलाच्या गळ्यात फासा टाकला आणि बाईला काय म्हटलं बाबाने, आता मुलाला आता मुलाला येई घेऊन, आ ओ नमस्कार.
माझा बाबा जुमदेवजीला नमस्कार, माझ्या बाबा जुमदेवजीला. कर्तव्य करुणी मिळविले एका बलवंताला. ऐका हो दादा ऐका, ऐका हो दादा ऐका, ऐका हो दादा ऐका.
आम्ही बाबाला ओळखलं नाही. बाबा कोण आहे? बाबा जुमदेवजी आहे अवतारी.
बाबा जुमदेवजी आहे अवतारी.
आपण तरुणी अनेकाला तारी. सर्व सेवकावरती कृपा केली.
सर्व सेवकावरी कृपा केली.
सर्व सेवकावरती कृपा केली.
सर्व सेवकावरी कृपा केली.
माथा सुद्या माथा सुद्यावे चरणावरी. आ, हो, नमस्कार माझ्या
बाबा जुमदेवजीला, नमस्कार माझ्या बाबा जुमदेवजीला.
कर्तव्य करणी मिळविले त्या भगवंताला.
ऐका हो दादा ऐका, ऐका हो दादा ऐका, ऐका हो दादा ऐका, ऐका हो दादा ऐका.
आ.